नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रमाणबद्ध अक्षरलेखन कसे असावे हे समजून घेणार आहोत. त्यासाठी एक रेघी वहीचा आपण वापर करणार आहे. पण सुरुवातीच्या सांगितलेल्या व्हिडिओप्रमाणे कोणताही अक्षरलेखन करत असताना किंवा गृहपाठ करत असताना किंवा कोणतंही लेखन करत असताना आपण जेल पेन किंवा शाई पेनचा वापर आपल्याला करायचा आहे. तर आपण आज एक रेघी वहीच्या माध्यमातून प्रमाणबद्ध अक्षरलेखन कसे असावे हे समजून घेणार आहोत. आता ही रेषा आणि ही रेषा ही एक रेघी वहीची रेषा आहे, ह्या दोन रेषा आहेत त्या, आणि त्यामध्ये तुम्हाला अंधुक अक्ष अंधुकपणे जी काही पेन्सिलची रेषा दिसती या ठिकाणी या दोन रेषा मी मारलेल्या आहेत. त्यातला हा भाग जो आहे हा भाग पूर्ण हा एक भाग असतो, त्यातला हा अर्धा भाग अक्षराची ठेवण, अक्षरांची उंची यासाठी असतो. जो खालचा भाग आहे तो, तो त्याच्या खालचा अर्ध्यातला पाव भाग हा त्याचा अक्षराचा उकार देण्यासाठी असतो आणि त्यातलाही खालचा असतो तो खालच्या अक्षराचा मात्रा देण्यासाठी ही त्याची ठराविक जागा असते. अशा या अक्षराची प्रमाण उंची, उकार आणि खालच्या अक्षराचा मात्रा किंवा विलांटी अशा पद्धतीत हे प्रमाण त्याचं असतं. आता आपण बघूया, आता ही सरळ रेषा आहे. आता ही रेषा सरळ आहे अर्ध्या भागामध्ये, याला जर आपल्याला उकार द्यायचा असेल तर तो उकार हा खालच्या पाव भागामध्ये द्यायचा आहे. म्हणजे ही उभी रेषा, सरळ रेषा आणि खालचा उकार हे सगळं मिळून हा पाऊण भाग इथपर्यंत तयार होतोय. म्हणजे हा या पाऊण भागामध्ये अक्षर आणि त्या अक्षराचा असणारा उकार असतो आणि खालचा जो काही पाव भाग आहे या खालच्या अक्षराचा विलांटी किंवा मात्रा यासाठी तो राखीव असतो. आता आपल्याला जरी या अक्षराला जर दुसरा उकार जर द्यायचा असेल किंवा या उभ्या रेषेला उकार द्यायचा असेल तोही त्याच पहिल्याप्रमाणेच या ठिकाणी द्यायचा असतो. म्हणजे सरळ उभी रेषा त्याला मात्रा जो असतो तो सुद्धा वरच्या वरच्या रेषेच्या भागातील अर्ध्या भागातील पाव भागामध्येच तो द्यायचा असतो. आणि ही उभी रेषा आहे, याला असणारा हा उकार, पहिला उकार, ही उभी रेषा हा त्याचा असणारा दुसरा उकार. आता खालच्या रेषेमध्ये आपण बघूया, या ठिकाणी जर खालच्या रेषेमध्ये जर आपण उभी रेषा घेतली, त्याला आणखीन एक उभी रेषा घेतली, हा काना दिला, दोन काने आहे समजा, आणि त्याला जर विलांटी जर द्यायची असेल तर या वरच्या पाव भागामध्येच ती विलांटी असायला पाहिजे, जेणेकरून वरच्या अक्षराचा उकार आणि खालच्या अक्षराची विलांटी या दोन्हीमध्ये अंतर दिसायला पाहिजे. अशा पद्धतीत लेखन जर केलं तर आपलं प्रमाण पद्धतीत लेखन होत असतं. आता हा जो काही काना आहे किंवा उभी रेषा आहे, या उभ्या रेषेला किंवा कानाला आपण वरतून जर मात्रा जर दिला तर तो सुद्धा त्या पाव भागामध्येच असायला पाहिजे. म्हणजे संपूर्ण हा एक भाग, या एक भागापैकी हा अर्धा भाग या अक्षराची उंची आणि जे काही खालचा भाग आहे तो त्याच्या खालचा उकार असेल तर त्या उकारासाठी किंवा खालच्या अक्षराचा मात्रा असेल तर त्या मात्रेसाठी हा पाव पावभाग राखीव असतो. तर या पद्धतीत का आपण जर प्रमाणबद्ध बघितलं तर आपलं अक्षर नक्कीच सुंदर होईल. तर यासाठी मी तुम्हाला काही अक्षराचं लिखाण करून दाखवतोय. तर या ठिकाणी आपण लिहिलं आहे समजा भिकारी. आता हे भिकारी शब्द जो आहे याची असणारी विलांटी ह्या वरच्या रेषेतल्या पाव भागामध्येच ती दिलेली आहेत आणि दोन अक्षरामध्ये कधीही समान अंतर असायला पाहिजे. अशा पद्धतीने भिकारी शब्द लिहिला. भिकारी, गणपती, कुसुम, सूचना. म्हणजे या ठिकाणी या अर्ध्या भागामध्ये ही आपल्या अक्षराची उंची आहे. या ठिकाणी जो खालचा उकार आहे त्या अर्ध्या भागातपर्यंत या अक्षराची उंची आणि खालच्या अर्ध्या भागातला जो काही पाव भाग आहे त्या पाव भागामध्ये हा उकार दिलेला आहे. पहिला उकार त्याच प्रमाण पद्धतीत आहे, दुसरा उकारसुद्धा त्याच प्रमाण पद्धतीत आहे. जर आपण खालच्या रेषेतील जर अक्षर जर बघितलं आपण किंवा अक्षर लेखन जर केलं तर त्या वरच्या अक्षराला ते चिकटलेलं नाही पाहिजे किंवा एकमेकाला छेदलं नाही पाहिजे. आता खालच्या ओळीमधलं तुम्हाला ते अक्षर लेखन मी करून दाखवतोय. बाजरी, वडील, फुटाणा, डुलकी. हे सगळं अक्षरलेखन त्या प्रमाणबद्धतेत सांगितल्याप्रमाणे आपण केलेलं आहे. अर्ध्या भागामध्ये अक्षराची उंची आहे. आता या ठिकाणी उकार दिलेला आहे तो सुद्धा खालच्या अर्ध्या भागातील पाव भागामध्ये तो उकार आहे. आता याच्यानंतर खालच्या रेषामध्ये आणखीन अक्षरलेखन करून दाखवतो तुम्हाला. जुई, केशर, घरटे, दीपावली. तर बघा, या ठिकाणी किती मोकळी जागा दिसते आपल्याला. या ठिकाणी मात्रा दिलेल्या आहेत. या वरच्या अक्षराचा उकार आणि खालच्या अक्षराची विलांटी या ठिकाणी आपल्याला बरंचसं अंतरमध्ये दिसतंय. का दिसतंय? कारण आपण जे काही त्यांचं प्रमाणबद्धता आहे, जे काही प्रमाण आहे, त्या प्रमाणानुसार आपण जर लेखन जर केलं तर आपलं असं अक्षर सुट्ट्या पद्धतीमध्ये असं मोकळं आपलं अक्षर दिसायला लागतं. असंच मोकळं अक्षर करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला जे काही पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मुळाक्षरांच्या अवयवाचा सराव आपल्याला करायला लागतो आणि त्यानुसारच अशा पद्धतीचं अक्षर लेखन जर केलं, प्रमाण पद्धतीत अक्षर जर लेखन जर केलं तर आपलं अक्षर अधिक सुंदर होईल. कधीही लक्षात ठेवायचं, मी सरळ आहे, माझी रेषासुद्धा सरळ असायला पाहिजे. मी सरळ आहे, माझं अक्षरसुद्धा सरळ असायला पाहिजे. अशा पद्धतीत जर लिहिलं तर आपलं अक्षर या प्रमाण पद्धतीनुसार जर लिहिलं तर अधिक जास्त सुंदर होईल. धन्यवाद.